तेरा एप्रिलपासून या राशींचा वाईट काळ संपला. आता दोन ग्रहांची युती झाल्यामुळे या राशींची होणार चांदी. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक ग्रह एका ठराविक काळानंतर त्यांच्या राशीमध्ये बदल करतात. यावेळी ग्रहांच्या गोचरमुळे अनेकदा एखाद्या राशीत ग्रहांची युती होते. ग्रहांचा राजा सूर्य लवकरच आपली राशी बदलणार आहे. तेरा एप्रिल रोजी रात्री आठ वाजून एक्कावन्न मिनिटांनी सूर्य मेष राशीमध्ये प्रवेश करणार आहे. सूर्याच्या या राशी बदलामुळे सूर्य आणि गुरुची युती होणार आहे आणि ही युती ज्योतिषशास्त्रामध्ये अतिशय शुभ अशी मानली जाते. सूर्य हा ग्रहांचा राजा मानला जातो, तर गुरु हा भाग्य, वृद्धी आणि ज्ञानाचा कारक आहे. अशा स्थितीत या दोन ग्रहांचा संयोग मेष राशीमध्ये होणार आहे. त्यामुळे काही राशींचे भाग्य उजळणार आहे. अशा कोणत्या त्या भाग्यवान राशी ते आता आपण पाहणार आहोत. त्यापैकी प्रथम राशी म्हणजेच मेष राशी होय. या राशीच्या लोकांसाठी गुरु आणि सूर्याचा योग खूप खास ठरू शकेल. या राशीच्या लोकांसाठी ही युती शुभ आणि फलदायी ठरेल, कारण ही युती तुमच्याच राशीमध्ये होणार आहे. त्यामुळे नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या कामाच्या ठिकाणी प्रचंड संधी लाभतील. कामाच्या ठिकाणी नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतील. व्यवसायामध्ये चांगला नफा होण्याची शक्यता आहे. अविवाहित लोकांना चांगले विवाहाचे प्रस्ताव येतील. त्याचप्रमाणे दुसरी भाग्यवान राशी म्हणजेच मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांना गुरु आणि सूर्य यांच्या संयोगाने विशेष लाभ होऊ शकतो. यामुळे तुम्हाला अनपेक्षित आर्थिक लाभ होऊन तुमची आर्थिक स्थिती उत्तम होऊ शकते. नोकरीत असणाऱ्या लोकांना प्रमोशन मिळण्याची शक्यता आहे. व्यवसाय करणाऱ्या लोकांना उत्तम नफा मिळून तुमची संपत्ती आणि प्रतिष्ठा वाढू शकते. त्याचप्रमाणे सिंह राशीच्या लोकांना सुद्धा सूर्य आणि गुरुच्या युतीमुळे फायदाच फायदा होऊ शकतो. उत्पन्नाचे नवीन स्रोत निर्माण होऊ शकतील. मागील गुंतवणुकीतून तुम्हाला चांगला लाभ होऊ शकतो. व्यवसायामध्ये घवघवीत यश मिळू शकते. अचानक आर्थिक लाभ झाल्यामुळे तुम्हाला उत्तम आर्थिक प्राप्ती होऊ शकते. वडिलोपार्जित संपत्तीमधून लाभ मिळू शकतो. सिंह राशीच्या लोकांच्या सुखसुविधामध्ये प्रचंड वाढ होईल आणि यापुढेचा काळ तुमच्यासाठी अतिशय उत्तम आहे. या काळात तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडून योग्य ती साथ लाभेल. कौटुंबिक वातावरण अत्यंत सुखाचे होऊन मानसिक प्रसन्नता लाभू शकेल.